नमस्कार, तुम्ही कधी वळं बनताना बघितलं आहे का? हे आहे चोवीस कॅरेटचं तुकडं. याच्यापासून आता आपण बनवणार आहोत वळं. मी मेकिंगचे शक्यतो व्हिडिओ टाकत नाही, पण आता असं वाटलं की यार आपण जे बनवतो किंवा आपल्याला काय येतं हे जरा आपल्या ग्राहकांना, आपल्या मित्रमंडळींना कळायला हवं. सोनं हे इतकं महाग झालं आहे की आता त्याला एक एक बारीक बारीक कणाचा तुकडासुद्धा हा किती इम्पॉर्टंट आहे हे फक्त एका सोनारालाच माहिती आहे, हे फक्त एका कारागिरालाच माहिती आहे. तर वळं बनवताना सगळ्यात पहिली प्रोसेस असते त्याला त्या तुकड्याला, त्या रॉ फॉर्मच्या गोल्डला गरम करायची आणि नंतर मग त्याला स्क्वेअर करायची. स्क्वेअरमध्ये एक त्याचा रॉड रॉड बनवावा लागतो छोटासा, जो मशीनमध्ये फिट होईल. तसं बघितलं तर सोनं हे खूप नरम असतं ट्वेंटी फोर कॅरेटचं. जेव्हा याच्यात काही मिक्स होतं तेव्हा हे थोडं हार्ड होत राहतं. आणि स्वतः बनवण्याची जी मजा आहे ना मित्रांनो, हे मी तुम्हाला एक्सप्लेन नाही करू शकत, कारण मी स्वतः एक जातीवंत मराठी सोनार आहे आणि मला हे सोनारी काम आहे ना हे खूप आवडतं. लहानपणापासून मी आमच्या आजोबा, आमचे वडील यांच्याकडनं बघत आलेलो आहे. आमचं पिढी जात आहे ही सगळी गोष्ट, त्याच्यामुळे माझ्या रक्तारक्तात ही गोष्ट आता बसलेली आहे. मला सोन्याचे सर्व प्रकारचे दागिने बनवता येतात, सर्व प्रकारचे चांदीचे दागिने सुद्धा बनवता येतात. एखादा काही युनिक गोष्ट बनवायची असेल तर तीही मी बनवत असतो, पण शक्यतो त्याचे व्हिडिओज कधी बनवत नाही, कारण मला ती फारशी एडिटिंग आणि व्हिडिओ एडिटिंग येत नाही. मी आता हळूहळू शिकतोय आणि टाकण्याचा प्रयत्न करतोय. हा माझा एक छोटासा फर्स्ट ब्लॉग समजू शकता तुम्ही. तर हे एक मशीन आहे. या मशीनमध्ये ना एक तुम्हाला वाटत असेल ते रस काढायचं मशीन आहे, तसं नाही आहे. हे तार बनवायचं मशीन आहे, त्याच्या बाजूला पत्रा बनवायचं मशीन असतं. ह्या एकाच मशीनमध्ये दोन रॉड असतात, एक प्लेन असतो आणि एक हा असा रेषा रेषांचा रॉड असतो. तर याच्यात आपली तार बनते आणि हे बघा, ही वळ्याची तार बनलेली आहे. याची फिनिशिंग ही अशी आली आहे. आता ह्या तारेला आपण ग गोल करून गरम करूया, कारण ही त्या मशीनमध्ये प्रेस करून करून हार्ड होऊन जाते. गरम केल्याने ही पुन्हा नरम होते आणि याच्यावरचं ऑइल, एक्स एक्सेस काही पार्ट असतात ते जळून क्लीन होऊन जातात. मग त्याला ॲसिडमध्ये टाकल्यावर त्याला पॉलिश करावी लागते. अशा पद्धतीने जी पॉलिश होते. ट्वेंटी फोर कॅरेटला जास्त चमकवायची गरज नाही पडत, कारण ते पूर्ण त्याच्यात एक स्वतःचा एक कलर असतो चमकण्याचा, त्याच्यामुळे फक्त एक नॉर्मल नर्मदेची जी रेती असते त्याच्यामध्ये घासलं तर ते लगेच क्लीन होऊन जातं. तर असं पॉलिश झाल्यावर त्याला शायनिंग देण्यासाठी ओपनी मारावी लागते. याला ओपनी प्रकार म्हणतात. हा जो एक दगड आहे हा सुद्धा एक नदीमध्येच मिळतो. त्याला फिनिशिंग करून त्याला एक शेप दिला जातो आणि मग त्याच्यावरनं हे असं सोन्यावर घासलं की त्याला एक चकाकी येऊन जाते. तर अशा पद्धतीत त्याला चकाकी दिल्यानंतर त्याला व्यवस्थित क्लीन केलं जातं. क्लीन केल्यानंतर त्याला बघा, हे अशा पद्धतीचं क्लीन झालेलं आहे, खूप शाईन मारतं आहे. आणि मग त्याचं व्यवस्थित माप घेतलं जातं आपल्या तराजू काट्यावर.
D J Ashish Narayan Sethwa.
त्याचं आपल्याला जसं वजनात, ज्या वजनात पाहिजे त्या वजनाच्या हिशोबाने ते कट केलं जातं. मग आपल्याला कळतं की बुवा एक इंच कट केल्यावरती एवढं वजन येणार आहे. तर आता हे बघा, साधारण एक दीड पावणे दोन इंचाचा एक तुकडा आहे हा, त्याचं परफेक्ट वजन एक ग्रॅम आहे. मग ते असे तुकडे तोडून तोडून आपल्याला जेवढे पाहिजे त्या त्याच्यात जेवढे बसतील तेवढे कट केले जातात. तर हां, मी सांगत हेच होतो की बुवा स्वतः काम करण्याची जी मजा आहे ना ती खरंच खूप वेगळी आहे आणि मला हे काम खूप आवडतं. मी रिकामा असतोच त्यावेळेस मी मोस्टली कारागिराला देण्याच्या बदल्यात मी स्वतःच काम करत राहतो. ही एक छोटीशी टेक्निक आहे फिफ्टी फिफ्टी करण्याची. म्हणजे आता एक ग्रॅम वजन असेल, आपल्या अर्धा अर्धाचे दोन करायचे असतील तर त्या सुईच्या मार्फत त्याला बॅलन्स केलं जातं आणि एक छोटासा हातोडीने त्याला निशाण मारून त्याचं फिफ्टी फिफ्टी कट कर केलं जातं. मग ते अर्धा अर्धा ग्रॅमचे दोन तुकडे करतात. मग ह्याला असं राऊंड करून आपल्या पाहिजे त्या पॅकेजिंगमध्ये आपण पॅक करू शकतो. तर मला हा हे काम खूप आवडतं आणि तुम्हाला जर असंच काम आव-, बघायला आवडत असेल तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण शेअर करा की कसं काम होतं, तुम्ही जे वळे घेता ते कसे असतात. मग जर तुम्ही कमेंटमध्ये केलं तर नेक्स्ट पार्ट आपण अजून काहीतरी वस्तू बनवण्याचा टाकूया. आणि ह्या ही माझी ब्रँडिंग आहे, हे माझं दुकानाचं नाव आहे आणि मागे सगळं लिहिलेलं आहे की त्याची प्युरिटी किती आहे, त्याची ॲक्युरेसी किती आहे. जर तुम्हाला असेच व्हिडिओ बघायचे असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आता कुठलं मेकिंग बघायचं आहे. मी प्रयत्न करेल तो व्हिडिओ टाकायचा. आणि हां, thank you, happy Diwali.